नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. यंदा राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालयाला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 25 वर्षांचा त्यांचा हा प्रवास आणि एकूणच राष्ट्रीय सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचं वाढलेलं महत्व नेमका कशा पद्धतीने बघायला मिळतंय या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. आणि हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि सध्या जरा चर्चेत असल्यामुळे याच्यावरती चर्चा करणंही अगदी योग्य ठरेल.
सर, खरं तर मागच्या मंगळवारी बऱ्याच नियुक्त्या जाहीर झालेल्या आहेत, त्याच्याबद्दल तर आपण चर्चा करणारच आहोत. पण त्याच्याच बरोबरीने सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे, ते म्हणजे पंतप्रधानांच्या दृष्टीने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित doval यांचं असणारं महत्व आणि त्यांची झालेली पुनर्नियुक्ती. तर याबद्दल आधी असं का झालं असावं? म्हणजे वयाची एवढी 80 वर्ष त्यांनी पूर्ण केलेली आहेत, तरी सुद्धा अजित डोवालांचं महत्व अत्यंत महत्वाचं आहे किंवा त्यांची जागा सध्या तरी दुसरं कोणी घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. यामागची नेमकी कारणं काय आहेत हे आधी आम्हाला समजावून सांगा.
आता अजित doval हे यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते सगळ्यांनाच बऱ्याचशा गोष्टी आता माहिती आहेत इंटरनेटमुळे वगैरे. पण दोन गोष्टी मी सांगू इच्छितो की गेल्या 10 वर्षात त्यांनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून जी कामं केली आहेत आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार परिषद जी आहे, सुरक्षा परिषद जी आहे, NSC किंवा nationalsecurity council secretariat, ज्यांचं म्हणजे ऑफिस त्यांचं जे बनवलेलं आहे, एका मिनिस्ट्रीसारखं काम करतं, एखाद्या मंत्रालयासारखं काम करतं, तर त्याच्यामध्ये इतके फेरबदल त्यांनी आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे भारताच्या सुरक्षेसाठी आणि भारताच्या भविष्यात येणाऱ्या जेवढ्या म्हणजे परीक्षेसारख्या जे काही परिस्थिती येतील, परीक्षा घेण्यासारख्या भारताच्या, त्याला कसं सामोरं जावं याच्यासाठी त्यांनी जे जे काही प्लॅन तयार केलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचं महत्व आहे. आणि पंतप्रधान त्यांना पूर्णपणे त्यांच्यावरती विश्वास ठेवून असतात. असं म्हटलं जातं की जर एकच माणूस, एक किंवा दोन माणसं अशी आहेत भारतात जी पंतप्रधान मोदींना अपॉइंटमेंट न घेता भेटू शकतात आणि त्याच्यामध्ये अजित डोवालांचा समावेश आहे. कारण ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत लक्ष ठेवून असतात किंवा त्यांची जबाबदारी इतकी मोठी आहे की काही वेळेला असं होतं की त्यांना पटकन बाकीची कामं सोडून पंतप्रधानांना ब्रीफ करायला जायला लागतं. त्याच्यामुळे त्यांचं महत्व आहे. आणि दुसरं काय असतं की राजकीय नेत्यांना असे कामं करणारे माणसं याच्यासाठी आवडतात की जे फोकस घेण्यासाठी किंवा प्रसिद्धी घेण्याच्या मागे नसतात. एखादा राजकीय नेता असतो, पॉलिटिशियन असतो, समजा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असता किंवा अजून कोणी असतं अजित doval जागी, तर ते स्वतःच्या बाबतीत स्वतःचं पर्सनॅलिटी कल्ट बनवणं किंवा प्रसिद्धी घेणं याची याचं एक टेम्पटेशन असतं, एक प्रलोभन सगळ्यांनाच असतं त्याच्या बाबतीत. पण हे त्यांनी कधीही केलेलं नाहीये. त्यांनी नेहमी बॅकग्राऊंडमध्ये राहून काम केलेलं असल्यामुळे त्यांच्यावरती हा विश्वास अजूनही कायम आहे. आणि आता त्यांना त्यांच्या त्या NSCSला, nationalsecurity council सेक्रेटरिएटला अजून त्यांचं काम वाढवण्याचा एक अधिकार पंतप्रधानांनी दिलेला आहे, ज्याच्या बाबतीत आपण बोलणार आहोत. नियुक्त्या ज्या तू म्हणालीस मागच्या मंगळवारी झाल्या आणि गेल्या 10 वर्षात खूप कामं तिथे झालेली आहेत, त्याच्या बाबतीत थोडीशी चर्चा करूया.
राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालयाला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हा 25 वर्षांचा प्रवास नेमका कसा होता? कारण एका छोट्याशा कार्यालयापासून याची सुरुवात होऊन आता जसं तुम्ही म्हणालात की एक स्वतंत्र एक मंत्रालय असल्यासारखं त्याचा कारभार सुरू आहे. तर हा प्रवास नेमका कसा होता सर?
तर हे खातं आता म्हणजे एखाद्या सरकारी खात्यासारखं झालेलं आहे. त्यांना लीगली कायदेशीररित्या त्यांना एक मान्यता मिळालेली आहे या सुरक्षा परिषदेला आणि त्यांच्या जे जे काही सचिवालय आहे त्याला. तर जेव्हा सुरुवात झाली 1999 मध्ये, तेव्हा nationalsecurity ॲडवायझर म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि त्यांचा एक डेप्युटी असे दोन पदं त्यावेळेस होती. आणि सरदार पटेल भवन जे आहे संसद मार्गावरती, तर त्याच्यामधनं एका दोन फ्लोअर्सवरती त्यांचं काम चालायचं. तर हळूहळू ते वाढत गेलं. मग त्याच्यामध्ये काही स्पेशलिस्ट येत गेले, काही मिलिटरीची माणसं आली, काही फॉरेन सर्व्हिसची माणसं आली. पण तरी सुद्धा त्यांचं महत्व जे होतं ते या सचिवालयाचं, म्हणजे सुरक्षा परिषदेच्या सचिवालयाचं, ते कमी होतं. कारण त्यावेळेस जे आधीचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होते ते फॉरेन सर्व्हिसमधनं आलेले होते किंवा त्यांच्यावरती तेव्हाच्या पंतप्रधानांचा एवढा विश्वास किंवा एवढी जवळीक नव्हती. <clears throat> पण 2014 मध्ये पंतप्रधान मोदींनी जेव्हा आपला कार्यभार सांभाळला, त्यावेळी अजित doval त्यांनी नियुक्त केलं आणि त्यांनी एका योजनेद्वारा याचं पूर्णपणे एक्सपान्शन केलं, त्याचा परीघ वाढवला, त्याच्या जबाबदाऱ्या वाढवल्या, त्याच्या कामाचं डेफिनेशन वाढवलं. असं करत करत आता 2017 पासून NSA सगळ्यात वरती म्हणजे nationalsecurity adviser, मग त्यांच्या हाताखाली 3 डेप्युटी NSA आणि एक मिलिटरी ॲडवायझर, एक नॅशनल सायबर सिक्युरिटी कोऑर्डिनेटर, एक मॅरिटाईम सिक्युरिटी कोऑर्डिनेटर, असे आपलं हे आपलं चार्ट आपल्याला आता आपण दाखवत आहोत आपल्या प्रेक्षकांना. तर हे सगळ्यांची नियुक्ती झाली, त्यामुळे ते एक्सपान्शन झालं. त्याच्याबरोबर त्यांनी असे व्हर्टिकल्स तयार केले, जबाबदाऱ्या वाटून दिल्या. ते वाटपामुळे झालं काय की अंतर्गत सुरक्षा च्या क्षेत्रात एक डेप्युटी NSA कार्यभार सांभाळतो, एक फॉरेन अफेअर्स किंवा स्ट्रॅटेजिक अफेअर्समध्ये लक्ष देतो, दुसरा जो आहे टेक्नॉलॉजी आणि इंटेलिजन्स या क्षेत्रांवरती लक्ष देऊन त्याच्यामधले जे काय बदल आलेले आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवून भारताला त्याचा काय काय लाभ घेता येईल, काय फायदा घेता येईल याचं प्लॅनिंग करून मग पुढे सरकतात. असं एक एक त्यांनी त्या जबाबदाऱ्या वाटून दिल्या. पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी बरीचशी कामं केली ज्याच्यामुळे याचं महत्त्व वाढतच चाललेलं आहे.
सर, मागच्या मंगळवारी ज्या नियुक्त्या झाल्या त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली महत्वाची नियुक्ती होती ती म्हणजे रॉचे माजी प्रमुख राजिंदर खन्ना यांचा अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती होणं. कुठेतरी अजित doval यांचा एक वारस तयार करणं या दृष्टीने याच्याकडे बघितलं जात आहे. काय परिस्थिती आहे नेमकी?
असं म्हणतायत लोक, कारण अजित dovalांचं वय आता या येत्या जानेवारीत त्यांना 80 वर्ष पूर्ण होतील, 20 जानेवारी 2025 मध्ये. तर त्यांचं वय होतं, त्यांनी स्वतःही बऱ्याच वेळेला असं म्हटलेलं आहे खाजगीरित्या आणि जाहीररित्या की मला आता हे पद सोडायचं आहे कारण माझं वय होत चाललंय. पण अजूनही पंतप्रधान त्यांना म्हणतात की नाही, तुम्ही काम करा, तुमची अजून तेवढी कुवत आहे आणि जबाबदारी खूप मोठी आहे. तर एका दृष्टीने बघितलं तर राजेंद्र खन्ना जे गेले 6 वर्ष तिथे डेप्युटी NSA म्हणून होते आणि या सुरक्षा परिषदेत सचिवालयाचे सेक्रेटरी होते, तर त्यांना ते प्रमोशन दिलं गेलं. ॲडिशनल NSAची हे पद बऱ्याच वर्षापासून आहे, पण त्याच्यावरती आजपर्यंत कोणाला नियुक्त केलं गेलेलं नव्हतं. त्यांना खन्नांना नियुक्त करून त्यांना एका प्रकारे त्यांच्या कामाचा एक इथे त्यांना एक रिवॉर्ड मिळाला असं म्हणता येईल, त्यांना ॲडिशनल NSA बनवणं. तो एका प्रकारे लोक बघतायत की त्यांना वारस म्हणून तयार केलं जात आहे. दुसऱ्या प्रकारचे लोक जे लक्ष ठेवून असतात, ज्यांना या सगळ्या बाबतीत माहिती आहे आणि कसं तिथे काम होतं, कोणाची पर्सनॅलिटी कशी आहे, कोणाचं कोणाबरोबर संबंध आहेत, हे सगळे बघणारे जे लोक असतात ते म्हणतात की 3-1 महिन्यासाठी खन्नांना ते ॲडिशनल NSA बनवलं गेलं आहे, कारण त्यांना 6 वर्ष डेप्युटी NSA होते, तर रिटायरमेंट त्यांना द्यायच्या आधी 3 महिन्यासाठी हे दिलं गेलेलं आहे. आणि आता जे नवीन त्यांच्या जागी डेप्युटी NSA जे आले आहेत, TV Ravichandran म्हणून इंटेलिजन्स ब्युरोमधनं, आणि विक्रम मिस्री जे आता फॉरेन सेक्रेटरी होतात त्यांच्या जागी जे पवन कपूर आलेले आहेत त्यांनी कधी NSCS मध्ये काम केलेलं नव्हतं. तर त्यांना एक गायडन्स देण्यासाठी, त्यांचा हात धरून त्यांना शिकवण्यासाठी म्हणून 3 किंवा 4 महिन्यांसाठी राजेंद्र खन्नांना ॲडिशनल NSA बनवलं गेलं. अशी पण एक वंद्यता आहे किंवा असे पण एक तिथे बातचीत सुरू आहे लोकांची. पण ते सगळं बाजूला ठेवून गेल्या 10 वर्षात काय काय कामं झाली याचा जर आपण आढावा घेतला तर हे लक्षात येतं की भारताच्या सुरक्षेसाठी म्हणून जो एक फ्रेमवर्क एक तयार केला गेलेला आहे त्याच्यामध्ये खूप फेरबदल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा नवीन गोष्टी आता आणल्या गेल्या आहेत बाकीच्या म्हणजे सरकारकडनं. आणि मुख्य जो बदल झालेला आहे तो हा आहे की एक लीगल स्टेटस असतो, त्याला म्हणतात अलोकेशन ऑफ बिझनेस रूल्स. म्हणजे आता NSCS हे जे आहे पूर्वी ॲडवायझरी बॉडी होती, आता एखाद्या म्हणजे एखाद्या मिनिस्ट्रीसारखा त्यांना अधिकार मिळालेला आहे. त्यांना आता बाकीच्या मिनिस्ट्रीज बरोबर कोऑर्डिनेशन करता येतं, कॅबिनेट नोट्स बनवता येतात, CCS म्हणजे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीचे जे काही पेपर्स असतात त्यांचं जोपर्यंत NSCSचा त्याच्यावरती ठप्पा बसत नाही किंवा त्यांचा होकार नसेल तर ते कॅबिनेट पेपर्स कुठल्याही राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत जे काही कॅबिनेट पेपर्स किंवा विषय असतात ते कॅबिनेटमध्ये जाणार नाहीत, असं पण एक नियम आता घातला गेलेला आहे. त्यामुळे NSCSचं एकूणच महत्व खूप वाढलेलं आहे.
सर, राजेंद्र खन्ना यांच्या बरोबरीनेच जसं तुम्ही म्हणालात की पवन कुमार आणि रविचंद्रन यांची पण नियुक्ती झालेली आहे. हे दोघंही आता कार्यरत आहेत, सेवेमध्ये आहेत. हे यांना तयार करणं ह्या दृष्टीने त्यांची अपॉइंटमेंट झाली, नियुक्ती झाली असं म्हटलं जात आहे. तथ्य परिस्थिती काय आहे?
अगदी बरोबर म्हणतात जे कोणी म्हणतात त्याच्या बाबतीत, कारण पवन कपूरच्या आधीचे जे तिथे होते डेप्युटी NSA Vikram Misri, जे फॉरेन सर्व्हिसचे अधिकारी आहेत, ते आता 15 तारखेला येत्या शनिवारी किंवा येत्या शुक्रवारी फॉरेन सेक्रेटरीचा कार्यभार सांभाळणार आहेत. ते विनय क्वात्रांच्या जागी ते फॉरेन सेक्रेटरी बनणार आहेत. पण 2.5 वर्ष ते डेप्युटी NSA होते. चायनामध्ये, चीनमध्ये आपले राजदूत होते त्याच्या आधी, आणि तिथून त्यांना डायरेक्टली NSCS मध्ये आणलं गेलं. तर त्यांना तिथे एका प्रकारचं ग्रूमिंग केलं गेलं असं म्हणता येईल, ट्रेनिंग दिलं गेलं सिक्युरिटीच्या बाबतीत, नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत, राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत भरपूर त्यांना तिथे मीटिंग्ज अटेंड करायला लागल्या, त्यांना प्रवास करता आला लडाखमध्ये, बाहेरच्या लोकांबरोबर उठता बसता आलं. तर त्यांचं एका प्रकारचं एक ट्रेनिंग झालं, ऑन the job training म्हणता येईल असं. तर त्याच अनुषंगाने आता पवन कपूरनं तिथे आणलंय, कारण पवन कपूर अजूनही सर्व्हिसमध्ये आहेत आणि त्यांच्याजवळ अजून 2-2.5 वर्ष आहेत सर्व्हिसमध्ये. तर विक्रम मिस्री जेव्हा फॉरेन सेक्रेटरी म्हणून त्यांचं कार्यभार त्यांचं जे कार्यकाळ आहे तो संपला की एखाद वेळेस पवन कपूरला तिथे घेऊन जातील, अशी एक यात इथे आता एक गॉसिप सुरू आहे लोकांचं. पण ते अजून 2-2.5 वर्षांनी होईल. पण नक्कीच इथे ट्रेनिंग भरपूर मिळतं, इथे एक्सपोजर पण चांगलं असतं आणि इथे वेगवेगळ्या विषयांवरती किंवा वेगवेगळे विषय हाताळता येतात त्या पोझिशनमध्ये. म्हणून या दोघांनाही हा फायदा होणार आहे. रिलेटिव्हली यंग आहेत हे लोक, 1990 बॅचचे IPS आणि 90 बॅचचे IFS, Indian foreign सर्व्हिसचे ऑफिसर आहेत दोघंही. त्यामुळे त्यांनाही एक नवीन चॅलेंज त्यांना मिळालेला आहे आणि त्यांनाही बरंच नवीन काही काही शिकता येण्यासारखं आहे असं लोकांना वाटतंय.
सर, गेल्या 25 वर्षांचा हा प्रवास बघता जसजसं काळ बदलत चाललेला आहे, नवीन नवीन आव्हानं, संकट आपल्या समोर येत आहेत, त्याप्रमाणे वेगवेगळे व्हर्टिकल्स या विभागामध्ये तयार केली गेलेली आहेत. जसं आपण म्हटलं सायबर सिक्युरिटी असेल किंवा स्पेस सिक्युरिटी असेल किंवा अगदी मॅरिटाईम सिक्युरिटी किंवा म्हणजे भारताला आपला एवढा मोठा सागरी किनारा लाभलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता पुढच्या काळामध्ये अजून अशा कुठल्या व्हर्टिकल्सची गरज पडेल किंवा आता जी व्हर्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने काम पुढे चालू राहील असं तुम्हाला वाटतंय?
त्याच्या पुढे भरपूर आता ह्या व्हर्टिकल्समध्ये इतकं काम वाढलेलं आहे की स्पेस सिक्युरिटी जसं तू म्हटलंस, तर स्पेस सिक्युरिटीसाठी आता जे स्पेससाठी जे काही कायदे कानून बनतायत इंटरनॅशनली, त्या याच्यामध्ये भारताचे जे काही विचार आहेत ते कसे त्याच्यात सामील करायचे, किंवा न्यूक्लिअर सबमरीनसाठी जे काही सामान लागतं किंवा न्यूक्लिअर सबमरीनचं महत्त्व काय आहे, हे ह्याच्यासाठी जो पेपर एक बनवायला लागतो, असे पेपर सुद्धा आता NSCS handle करेल. NSCSला ही जबाबदारी दिली गेलेली आहे. AI आणि क्वांटम हे नवीन प्रकार आता येत आहेत टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने, किंवा disinformation, misinformation, nationalsecurity strategy लिहिणं, हे सगळं आता यांची जबाबदारी आहे सरदार पटेलमध्ये बसणाऱ्या, पटेल भवनमध्ये बसणाऱ्या लोकांची, NSAच्या हाताखालचे. त्यामुळे हे सगळे व्हर्टिकल्स आता कार्यरत राहतील, त्यांना अजून त्यांच्या जबाबदारी वाढतील, त्यांचे स्कोप त्यांचा वाढेल. जर इंटरनल सिक्युरिटीवाले आहेत ते आता बघतील की कुठे कुठे लॉ अँड ऑर्डर खराब आहे किंवा दोन समाजांमध्ये किंवा दोन गुटांमध्ये एक गैरसमज पसरवण्यासाठी सोशल मीडियाद्वारे कसं त्याच्यावरती एक कॅम्पेन चालवला जातो याच्याकडे पण आता त्यांना लक्ष द्यायला लागेल. असे नवीन नवीन गोष्टी आता येत राहत आहेत. जसं क्लायमेट चेंज च्या दृष्टीने काय भारताला धोका आहे, इतके शहरांमधनं आता पूर येतोय, शहरांमधनं लोकांचे म्हणजे स्वतःची जीविका उपजीविकेसाठी जे लोक शहरात येतात त्यांना राहण्याची त्यांची जी परिस्थिती असते ती किती वाईट आहे, की किती खराब आहे, याच्यावरती सुद्धा लॉ अँड ऑर्डर म्हणजे निर्भर करतं एखाद्या शहरामध्ये. कारण त्यांना जर त्याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन मिळत नसेल, असे जे खेड्यातले लोक येतात, मग ते गुन्हा करायला लागतात, क्राईम रेट वाढतो. असं सगळं ते एकत्र आलेलं असल्यामुळे त्याच्यावरती सुद्धा विचार केला जातो नॅशनल सिक्युरिटी काउन्सिल सेक्रेटरीएटमध्ये. म्हणून त्या दृष्टीने याचं महत्त्व वाढलेलं आहे. पूर्वी 25 वर्षापूर्वी क्लायमेट चेंजच्या बाबतीत क्लायमेट चेंज हा nationalsecurity चॅलेंज मानला नाही जायचा, पण आता ही परिस्थिती बदललेली आहे. म्हणून एक या प्रकारचं मंत्रालय किंवा या प्रकारचं एक विभाग जरुरी होता, जो 2018 पासून आता ही जबाबदारी अजित doval यांच्या हाताखाली दिली गेलेली आहे. आणि त्याच्यामुळेच आपण जे काय बदल बघतोय, फेरबदल बघतोय. कोविड नंतर एक उदाहरण द्यायचं झालं तर कोविड नंतर जी इकॉनॉमिक अवस्था होती जगाची, त्याच्यामुळे भारताला सप्लाय चेन आणि भारताच्या म्हणजे सोसायटीवरती, समाजावरती काय परिणाम होतील त्याचा पण एक अभ्यास केला गेला NSCS द्वारा. त्यामुळे एक खूप वाईड स्पेक्ट्रम ज्याला म्हणता येईल त्याचं ते हाताळतात NSCS मध्ये. आणि त्याच्यासाठी हा जो कार्यक्रम आपण करतोय तो याच कारणासाठी करतोय की लोकांना कळावं की कुठे एखादा तरी असा विभाग असतो जो सगळ्या गोष्टींवरती डोळा ठेवून असतो, लक्ष ठेवून असतो आणि त्याचं सोल्युशन काय काढता येईल याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे पेपर्स बनवणं, वेगवेगळ्या प्रकारचं सेमिनार घेणं किंवा कॉन्फरन्स घेणं, ही जबाबदारी NSCSची आहे.
सर, आता तुम्ही म्हणालात की एवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हर्टिकल्स आता तिथे कार्यरत आहेत, पण मुळामध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून अजित doval यांची काय जबाबदारी आहे? एक थोडासा आढावा घेऊ शकाल का?
त्यांचं जे पद आहे त्या पदाला एक मान्यता जेव्हा दिली गेली AOBR मध्ये, म्हणजे अलोकेशन ऑफ बिझनेस रुल्समध्ये, तेव्हा असं म्हटलं गेलं की NSA will be the principal nationalsecurity adviser to Prime Minister. म्हणजे पंतप्रधानांना राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत सल्ला देण्यासाठी म्हणून या पदाची निर्मिती केली गेली किंवा या पदाला इतकं ताकदवर बनवलं गेलेलं आहे. त्यामुळे ते इंटेलिजन्स म्हणजे जे काय त्यांना रिपोर्ट्स येतात किंवा चायना आणि पाकिस्तान काय करतंय, इंटेलिजन्समध्ये काय काय होतंय किंवा आतल्या भारतामध्येच कुठल्या प्रकारचा कलह सुरू आहे, तो काय धोका आपल्याला देऊ शकतो हे बघतात. पण मुख्यतः ते चार गोष्टी ज्या बघतात त्याच्यावरून त्यांचं महत्त्व लक्षात येतं. एक आहे की आपले जे संबंध आहेत मोठ्या देशांमध्ये बरोबर, ते आहेत चार देश आहेत म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत आपण लक्ष देतो जास्ती, अमेरिका, रशिया, चायना आणि आपल्या आजूबाजूचे जे प्रदेश आहेत, देश आहेत, म्हणजे neighbourhood, Indian neighbourhood, Indian subcontinent ज्याला म्हणतो, भारतीय उपमहाद्वीप, त्याच्यात असलेल्या देशांच्या बरोबरचे जे संबंध आहेत, ह्या चारीची धुरा, त्याची जबाबदारी NSA Ajit डोवालांकडे आहे. कारण यांच्यामुळेच आज जे काय आपल्याला आयदर सपोर्ट मिळतो इंटरनॅशनली किंवा आपल्या विरुद्ध जे काम करतात, या दोन्ही गोष्टी या चार देशांकडनं होतात. तर चीन चा जो मुख्य आपल्याला सध्या एक चॅलेंज आहे, त्याला कसं हाताळायचं? रशियाबरोबरचे भारताचे संबंध जर नीट ठेवायचे असतील तर चीनला रशियावरती कसं हावी होऊ द्यायचं नाही हे बघायला लागेल. आणि अमेरिकेबरोबर आपण कुठल्या प्रकारचे संबंध ठेवायचे या दोघांना सांभाळून. आपल्या रशियाबरोबरचे जुने संबंध आहेत, रशियाने आपल्याला कधीच धोका दिलेला नाहीये. तर अशा परिस्थितीत अमेरिकेला वाटतं की आपण रशियाला सोडून अमेरिकेकडे चालले जावं. हे न करता अमेरिकेकडनं आपल्याला काय काय घेता येईल आणि चांगल्या गोष्टी आपल्याला वापरता येतील, त्यांच्या टेक्नॉलॉजी, त्यांचं इंटेलिजन्स, हे सगळं कसं वापरता येईल याच्याकडे सगळं लक्ष देणं हे अजित doval यांची जबाबदारी आहे. ही खूपच मोठी जबाबदारी आहे. आणि पंतप्रधानांना त्यांचा जो एक हिरा सापडलेला आहे, नवरत्नांमधला एक सगळ्यात मोठा, तो आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित doval.
सर, कार्यक्रमाच्या अगदी सुरुवातीला तुम्ही जसं म्हणाला होतात की राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचं सचिवालयाचं ऑफिस एका छोट्याशा म्हणजे मजल्यावरती किंवा एका मजल्यावरच्या एका छोट्या रूममध्ये त्याची स्थापना झाली होती आणि आज ते पूर्ण भवन सरदार वल्लभभाई पटेल भवन हे आज त्याचंच कार्यालय म्हणून ओळखलं जाते. इतका पसारा आज त्याचा वाढलेला आहे. अर्थात भारतासमोर असणारी आव्हानं आणि त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी केली गेलेली ही तरतूद आणि या सगळ्या दृष्टीने अजित डोवालांचं असणं का महत्वाचं आहे हे परत एकदा आजच्या कार्यक्रमातनं आपण अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या माहितीसाठी सगळ्यांतर्फे खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.